शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजारभावाविषयी आणि आजची जी तारीख आहे ती आहे 6 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जे आहे का आलेच्या बाजारभावाविषयी आज आपण चर्चा करणार आहे. तर त्याआधी तुम्ही चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब किंवा फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, मागील 15 दिवसापूर्वी आपण जर बघितलं तर आल्याच्या बाजारभावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का सुधारणा होते, रेटही अतिशय चांगले होते, शेतकऱ्यांमध्ये पण उत्साह अतिशय चांगल्या प्रकारे वाढलेला होता. पण सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला, आजची जी तारीख आहे ती 6 नोव्हेंबर आहे आणि आजचे आल्याचे बाजारभाव हे खूप कमी झालेले आहे. त्याचं कारण काय आहे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, आजचे जे आल्याचे बाजारभाव आहे ते जो नवीन चालू वर्षाचे जो माल आहे तो एक साधारणपणे 1500 रुपये प्रति क्विंटल ते 2500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे जे आहे का सौदे होत आहे. आपल्या मालाची जशी क्वालिटी असेल त्याप्रमाणे जे आहे का आपले जे का सौदे केले जात आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं समजा काही सडन वगैरे लागलेली असेल, कंदकूचा जो प्रॉब्लेम होऊन जे कंद खराब झालेले असतात, अशा खराब कंदांचे जे दर आहे एक साधारणपणे 3-4 रुपयापासून तर एक 6 रुपयापर्यंत जे आहे का त्याची खरेदी चालू आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ बनवायला सुद्धा खूप वाईट वाटत आहे, कारण की बरेचसे शेतकऱ्यांना वाटायला नको की हे यांचे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी किंवा मग मार्केटिंग करण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. पण सर्व गोष्टींची अपडेट आपण जे आहे का शेतकऱ्यांपर्यंत जे आहे का कंटिन्यू देतच असतो. पण हा व्हिडिओ बनवण्यासाठी जे आहे का खूप वाईटही वाटतंय, कारण की शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून आले पिकासाठी भरपूर काही आपण श्रम केलेलं असतं, कष्ट घेतलेलं असतं, खर्चही आपले जे आहे का खूप झालेला असतो. त्यामध्ये अडचणी आपल्या बरेचसे असतात, सडन असो, त्याचबरोबर नेमॅटोडचा पण बराचसा प्रॉब्लेम झाला होता. अशा वेळेला जे आहे का शेतकरी मागं न थांबता बरेचशा प्लॉटला जे आहे का अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप करून जे आहे का खर्चही अतिशय करून प्लॉटही डेव्हलप केलेला आहे. आणि आताचे जे दर कमी होण्याचे कारण मागील 15 दिवसापूर्वी सततचा पाऊस चालू होता आणि मार्केटमध्ये जी आवक यायला पाहिजे ती आवक कमी येत असल्या कारणामुळे जे आहे का मागे जे आहे जे दर होते ते बऱ्यापैकी स्थिर होते. आणि सध्याच्या कंडिशनला जे दर आहे हे कमी होण्याचं कारण जसे की आपलं महाराष्ट्रामध्ये आपलं छत्रपती संभाजीनगर झाला, सिल्लोड झाला, भोकरदन झाला, त्याचबरोबर साताऱ्याचा, सांगली साताऱ्याचा काही भाग झाला, त्याचबरोबर MPचा देखील काही पार्ट आहे. सर्व भागांमध्ये जिथं जिथं समजा आले पीक घेतले जातं त्या भागांमधला सर्व जो माल आहे का तो काढणी चालू झालेला आहे. त्यामुळे जे आहे का मार्केटमध्ये आवक जास्त प्रमाणामध्ये येत असल्यामुळे हे जे दर जे आहे का कमी होण्याचे जे आहे का कारण व्यापारी बांधवाकडून जे का सांगितल्या जात आहे. शेतकरी बंधूंनो, एक सांगणं हेच आहे की दर हे आहे कमी जे झालेले आहे हे जास्त दिवसासाठी कमी राहणार नाहीये, कारण की त्याचा एक अंदाज मी पण सांगू शकतो. पण सर्व शेतकरी जे जाणकार शेतकरी आहे, हुशार शेतकरी आहे, कंटिन्यू आलं पीक घेणारे शेतकरी आहे, ते देखील सांगू शकतात की चालू वर्षाला आले अद्रक पिकाची जी लागवड होती ही खूप कमी प्रमाणामध्ये झाली होती. त्याचबरोबर कमी प्रमाणामध्ये होत असतानाही बरेचशा आपल्याला जे आहे का समस्या पण सामोरं जावं लागलं होतं. त्यामध्ये आपली सडन असो, कंदकूज असो, त्याचबरोबर बऱ्याचशा प्लॉटमध्ये पीळ पण पडलेला होता. या असं जर पूर्ण जरी आपण तुलना जर केली तर आणखीन ॲव्हरेज जे आहे का आपलं जे पूर्ण ॲव्हरेज निघणार होतं ते पण कमी झालेलं होतं. ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट आता सडन लागलेला आहे, ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये जास्त पाणी साचलेलं होतं, प्लॉट खराब होता, पाहिजे असा डेव्हलप झालेला नव्हता, त्या शेतकऱ्यांनी जे आहे का काढण्यासाठी जे आहे का धावपळ केलेली आहे. आणि त्या धावपळीमुळेच मार्केटमध्ये आवकचं प्रमाण जे आहे ते जास्त येत असल्यामुळे जे दर आहे का ते कमी होत आहे. पण शेतकरी बंधूंनो, सांगणं हेच आहे की जर आपला प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये असेल आणि आपण काही दिवसांपर्यंत अजून त्या आपल्या प्लॉटला जर ठेवू शकतो, तर आपण जे आहे का पुढील एक साधारणपणे 1 ते 1.5 महिन्याचा किंवा 2 महिन्याचा अंदाज देखील आपण करून टप्प्याटप्प्याने जर नंतर जरी काढला तरी अतिशय चांगल्या प्रकारे जे आपल्याला जे का दर मिळण्याचे जे आहे का चान्सेस आहे. सध्या हे जे दर कमी होण्याचे कारण हेच आहे की आवक जी आहे का मार्केटमध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढली आहे आणि माल जसं जसं कमी होईल तसं तसं रेटमध्ये देखील जे आहे का सुधारणा होणार आहे. अशीच जी आहे का अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहू. रेट कमी असो किंवा जास्त असो, तुम्हालाही या गोष्टींची अपडेट असणं खूप गरजेचं आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट सडन लागलेलाच आहे ते शेतकरी तर थांबू शकतच नाही, पण त्यांनाही देखील जे आहे का हे दर जे आहे का माहिती असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून यापेक्षाही कमी दरामध्ये देण्यासाठी ते बळी नाही पडो. त्या अनुषंगाने जे आहे का आपण असेच वेगवेगळे व्हिडिओ जे आहे का तुमच्यापर्यंत पाठवत असतो. व्हिडिओ जी आवडला असेल किंवा आपले जे शेतकरी बांधव असेल, आले उत्पादक शेतकरी, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.